अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्त हो, आज पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काही महत्त्वाचे संदेश देणार आहेत. नीट लक्ष देऊन शांतपणे ऐका. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत. पुढील 5 मिनिटे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. जर का तुम्ही हा संदेश ऐकण्यात घालवली तर पुढील 100 वर्षे सुखाने जाऊ शकतात. तुम्ही स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आम्हाला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल. तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, अरे किती चिंतेमध्ये अडकून राहशील? चिंता करणे थांबव. तुझ्या नशिबात आहे ते धावून येईल आणि नशिबात नाही ते जाईल. म्हणून अघटित इच्छा बाळगू नकोस. जे मिळाले ते सांभाळ. तुझ्या कर्मावर विश्वास ठेव, राशीचक्रावर नाही. राम आणि रावणाची राशी एक होती, पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिले. लहान विचार शंकांना जन्म देते आणि मोठा विचार समाधानाला जन्म देते. ऐकायला शिकाल तर सहन करायला शिकाल आणि सहन करायला शिकला तर जगायला शिकाल. तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बरोबर राहा, वेळ साथ देईल. या जगात तुमचे स्वतःचे कोणी नाही. प्रत्येकजण स्वार्थापुरता तुमच्याशी जोडला आहे आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीमध्ये देवावर प्रेम आणि श्रद्धा निर्माण होत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून जातो तेव्हा तेव्हा आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो की देवाला माझ्या अडचणी का दिसत नाही, देव माझे दुःख का कमी करत नाही. पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असताना शिक्षक गप्प असतात. श्रीकृष्णाने सुद्धा खूप काही गमावलं. आधी त्यांच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर नंद आणि यशोदा, मित्र आणि सोबती हे राहिले होते. राधाही मागे राहिली होती, गोकुळही मागे राहिले होते, नंतर मथुराई. आयुष्यभर श्रीकृष्णाकडून काही ना काही तरी दूर होत राहिले.
श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून उत्सवाचे प्रतीक आहे. सर्व दुःख बाजूला ठेवून आनंदी कसे राहायचे हे श्रीकृष्णासारखे दुसरं कोणी शिकवू शकत नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवापासून सुद्धा चुकलेले नाही, पण साधारण मनुष्याला दुःखाला किती जवळ करायचे हे एकदा समजले की आयुष्यात दुःख उरत नाही. मन आंधळं आहे, त्याला स्वतःचे काही ज्ञान नाही, मनाला काहीच कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपले मनाचे म्हणणे ऐकून कामे पुढे ढकलणे थांबवा. तुम्ही नेहमी तुमच्या बुद्धीने काम करा, मनाने नाही. कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमी थांबवते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचे मित्र बनते. सध्या तुमचे मन शत्रू आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करते. तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वामींना संदेश ऐकण्यासाठी आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि न चुकता शेअर करा. कलियुग चालू आहे, म्हणून तुमच्या मनातील हा विचार काढून टाका की कोणीतरी तुमच्याशी विनाकारण नातं ठेवेल. तुमच्याकडे असे काहीतरी ठेवा की ते लोक मिळवण्यासाठी तुमच्याशी जोडले जातील. स्वतःला रिकामे होऊ देऊ नका, कारण लोक रिकामे वस्तू कचऱ्यामध्ये टाकतात. भक्तांनो, स्वामी म्हणतात, उदास होऊ नको, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठव, मी नक्कीच येईल तुझ्यापाशी. तुमचा विश्वास असेल तर स्वामी माऊली अशी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाळा, प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहे, पण या एवढ्या शक्तिशाली आहे की अशक्यलाही शक्य करतील. या प्रत्येक कामामध्ये तुला प्रगती मिळणार आहे. तू तुझ्या स्वप्नांच्या शिखरापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. भक्तांनो, स्वामी म्हणतात, थोडा वेळ विश्वास ठेवायला शिक. प्रत्येकावर विश्वास ठेवणे हे धोकादायक आहे. विचार करून कोणावरही विश्वास ठेवा, पण माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवा. जेव्हा आपण दुसऱ्याला काहीतरी देत असतो तेव्हा आपल्याला त्याच्याकडून काहीतरी भेटत असते. सत्याच्या या मार्गाने चालत राहा.
थोडा अशक्य आहे, पण ह्या मार्गाने तुम्ही चालत राहिला तर तुम्हाला कोणी मागे पाडू शकणार नाही. तुम्हाला कोणी हरवू शकणार नाही. संघर्ष करणारे व्यक्ती नेहमी त्या दोन गोष्टी प्राप्त करत असतात. एक म्हणजे मेहनतीचे फळ आणि दुसरे म्हणजे समस्यांचे समाधान. तुम्ही जर कष्टाने एखादी गोष्ट केली ना, तर तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ती तुझ्या कष्टाची गोष्ट असणार आहे. आपण सगळ्यांशी चांगले वागतो, हे आपल्यावर झालेले संस्कार आहेत. पण आपण चांगले वागूनही काही जण आपल्याशी वाईट वागतात, हे त्यांच्यावर झालेले संस्कारच आहेत. पण त्याचा विचार तू करायचा नाही. तू तुझे कर्म करत राहा. स्वामी म्हणतात, आता तुझी चांगली वेळ नक्कीच येईल. संदेश शेवटपर्यंत ऐक, भाग्यवान ठरशील. भक्तांनो, स्वामी म्हणतात, आयुष्यात कितीही संकटे आली तरी घाबरू नका. स्वामी म्हणतात, मी तुला इथपर्यंत सुरक्षित आणले आहे आणि पुढेही नेणार. ज्यांचा माझ्यावर अतूट विश्वास असतो त्यांच्यावर कधी वाईट वेळ येऊ देणार नाही. तुम्ही जे पाहत आहात आत्ता, त्यापेक्षा काही मोठे आनंद तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. सहमत असाल तर प्रचंड स्वामीबळ पाठीशी असे टाईप करा. धन्यवाद.